चाकू घेऊन पोलीस उपनिरीक्षकाच्या अंगावर आली धावून, तोंडालाही ओरबडले, पाच जणांवर गुन्हा दाखल. गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेली महिला पोलीस उप उपनिरीक्षकाला चाकूचा धाक दाखवून लत्ताप्रहार केल्याचा खळबळजनक प्रकार सोलापुरातील मोदीखाना परिसरात सोमवारी सकाळी उघडलाय. या प्रकरणी हाफिज शेख कुटुंबातील पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या घटनेने गुन्हेगाराचं वाढतं मनोबल उंचावल्याचं दिसतंय, तर खाकीतला माणूसही सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या नेमणुकीस असलेल्या पोलीस उपनिरीक्षक संजीवनी संगमेश वट्टे त्यांच्या सहकाऱ्यासह वॉन्टेड हफीज शेख यांच्या राहत्या पत्त्यावर शोध घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी पाच जणांनी तुमची हिंमत कशी झाली घरी यायची असं म्हणून मी पत्रकार तर माझी मुलगी वकील आहे, तुम्हाला सोडणार नाही असं म्हणत शिवीगाळ केली. दरम्यान दानिया हफीज शेख हिने जीव मारण्याची धमकी देत घरातील केशरी मुठीचा चाकू घेऊन पोलीस उपनिरीक्षक वट्टे यांच्या अंगावर धावत जाऊन एका हाताला नखाने बोचखारून पायाने लात मारली व तसेच महिला पोलीस हवालदार माड्याळ यांनीही शिवीगाळ करून व लात मारून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची फिर्याद वड्डे यांनी दाखल केली आहे. त्यानुसार शखीला हफीज शेख, दानिया हफीज शेख, जोनिया हफीज शेख, जेबेरिया हफीज शेख आणि हफीज शेख सर्व राहणार शिवाजीनगर मोदीखाना सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल असून पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.